वो मरी प्रीतम पतीनी मावली न राजे वो. कन्ना कानो भाना रहा डुलालो हो बावन बगलान मजारे ध्यान ददी कान पुरावा. बै मरा बरगड्या घराना ना मजार कानो भाना मपायो तो. नवाज राजा नवाज परदाना धरमगडा मवाय तारा पनगड परे. मरनार मरोल्या मर मोहन जमादार मरोजिना सरणे वो. मर मरनार मरो भाई राजा गेन मुक्तकार बनो. बै मरा नात्याना यंग लगाड रे बै मरा कानोबाना तर चिर माते अर्पण करी दो. ए फिकर कर जो न कोल्या लोंडा मातरा माता पर यायलोचे नातरा नादारी न धनमान दूर करी दऊल्या. वो पैसा नि पापरे लगाडी दऊ तर मन कानोबा कजो नाही तो बैलुच्चो लवाड कजो जिना सरणे.
हो कानोबा.
वंड वावडो फिरे दादा मर निमायो मर निमाया कड कोण ध्यान दयेनी. बै मर मवाय न येतो निमाय डोयान दिकान लागो येतो निमाया न या माई लवल्या धर्म लई लव भक्ती न लगाडी लव तर मन कानोबा कजो.
खरी बात रे, खरी बात है. बाप.
बै कोई वातनी फिकर कर जो नको निमाया तू जिही येवतानी तू जमादार न चौदा वरक वागी तीही तू न बिवागनू पडसे. येवती गई एवढा त्यांनी जायली वती दादा पण मरणी तू जमादार वन वचन की ह्या वंडाली नाही. तिन्ही जोड बरी दादा बरगड्या घरा नानी निशान लागी. मोहन जमादारनी हयाती सरी मवाय तारा जोडे. आज वैदिना नात्यान उभो करी धोल्या तरी भक्ती ना करता. माता नाद तरुमाले डगडग करान लागा मवाय तारा. बै मै डोळ्यानी का बचालान लागिल्या वाघ गरगडवकार सोडान लागो यो तो मवाय. चौरंगी लुंगी जांग मा बेडी लव दादा नव मन कुतरनी जांग माते बांधू तर मन मवाय.
सुरंग्या तोपे शिव मातेलये परमुचे कड्या बहादुर बाई सुरंग्या तोप नाम वाये तू. जर बाई मरा लोंडावन मर्म दारू वसल्या मवाय जर मरा जन्मदता बान रावा दतो तरा पणगट पर मर बाना भी मन भरता मर भी मन भरता तारा पणगट पर दादा. आज वन वावड बनी तरा चरण यायलो म तरा पनगट पर बठेलो. देखो दादा नानवतो त्यार कधी बाई जिना धरणेल्या म कोई वातनी कमजनी. आज बाई मरी धनवाडी वन बाई वन डाय डिकराना इस्तार नाम यार बाप जादा नम वायना यंग लगाडो. तू करू ना करू दादा बाप जादा घरा नाना मवाय ना करता अंतर दिया ममुक जोल्या लोंडा येवता मवायने बैतरा नादारी ना धनमान येवतो मवाय फेडी दसल्या कोई वातनी पिखर कर नको. जन्म दतो बावतो भाई पर जन्म दती आई वकारो पुरेनी जन्म दती आई वकारो पुराण लागित जन्म दतो बावकारो पुरी निरो तिथला मयतो मवाय मन वकारो पुराण लागो बैतरी जन्म दती आईनी जागो धरुल्या तर जन्म दता बानी जागो धरिलो तुन मरी सेवाच्या करीन लगाडी लवल्या तर मना कानोबा तुरे भाई मोहन जमादारनी मन्नी वात मन मरी गी दादा वो तो बाई मरचावतो मन तारण करे पण यवता मवाय वंदिती जवानी म मरछान माटी ना याड लगाडी लो. जय सत्यवादी मोहन जमादार मरच्या बाई करणार सारणार वतो दादा निमाय बच्चा नवारा प्रलाखी ददोल्या मोहन जमादार मरता मरी गयो मन्नी वात मन मलई गयो.
जितू जमादार ध्यान दतो वसले मर मोहन जमादार पर। पण बाई यो तो कानो बायडो बनो नी यो ती खैयडी बनी नैल्या। बाप जादा नमवाय जर येडो बनतो, मर जितू जमादार ये याती रे जातो। म्हणून यो चालो ढावन, एक वैर्यागन मजाले, मरमवायन शर्मा लये। जितू जमादार बाई निमाया बच्चासन आज बाई, बाई बन्ना यंग लगाडो लगाडो।